CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यामधल्या दुर्गम अशा पिंपरी आडगाव या गावात दिवाळीच्या दिवशी अतिसाराची लागण मोठ्या प्रमाणात झालेली आहे. या गावांमध्ये नळ योजना कार्यान्वित असून ग्रामस्थांना एका विहिरीवरून पाणी भरावे लागते. विहिरीला जे झरे फुटले आहेत ते दूषित पाण्याचे असल्यामुळं या ग्रामस्थांना अतिसाराची लागण झाली आहे असं ग्रामस्थ सांगतात. अतिसाराची लागण झाल्यानंतर खरं तर आरोग्य यंत्रणा या ठिकाणी पोहोचायला हवी होती, मात्र ग्रामस्थांनी आरोप केलाय की यंत्रणा या ठिकाणी पोहोचलीच नाहीये. त्यांना खासगी रुग्णालयात जावे लागते किंवा किमान 7 किलोमीटर दूर कच्चा रोड पार करत वानखेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जावे लागते. दिवाळीच्या दिवशीच गावावर अतिसाराचं संकट गावावर आल्यानं नागरिक हैराण झाल्याचं चित्र आहे.
आमच्या गावाचं पाणी एकदम दूषित आहे. आम्ही 5 किलोमीटरवरून पाणी रोज आणतो, काऊन की आमचे सर्व लोकांचे पोटं दुखू राहिले, त्याच्यामुळे रोज 5 किलोमीटरवर आम्हाला जावं लागते. आम्ही संडास पुऱ्या गावाला चालू आहे, सर्वाचा दवाखाना चालू आहे. आज समजा चांगला सण आहे दिवाळीनिमित्त समजा, पण लोक एकदम नाराजीत आहेत, काऊन की सर्वांची तब्येतच कोणाची चांगली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही 5 किलोमीटरवरून रोज पाणी आणतो. मजुरी आहे हे ते आम्ही मजूर लोक आहोत, त्याच्यानं आमच्या मजुऱ्या पण पडू राहिल्या त्या पोटामुळेच. सरकारी दवाखान्यात जाऊ राहिलो तरी जमून नाही राहिलं. आम्ही आता प्रायव्हेटमध्ये जाऊ राहिलो, प्रायव्हेटमध्ये पण जमून नाही राहिलो. या पाण्यामुळे आम्हाला सर्व हे पाण्यामुळेच आहे. आणि आमच्या गावात जास्तीत जास्त म्हणजे पाण्याचीच आवश्यकता आहे की चांगलं पाणी आम्हाला प्यायला मिळावं, पण आमच्या गावात ते काही व्यवस्था होऊन नाही राहिली.
नळाची व्यवस्था नाही का गावात?
पाण्याची काहीच व्यवस्था नाही आहे. आणि हां, पाण्याच्या टाकीची पण काही व्यवस्था नाही आहे. पाणी अजून त्याच्यामध्ये काही भरलेलं नाही. आमच्याकडं आहे तो विहीर, त्याच्यामध्ये पाणी आहे, पण समजा जे काही समजा पक्षी येत असतील, जे समजा वानर वगैरे काही समजा कुत्रे वगैरे तिथं बसत असतील, ते मुतून गितून त्याच्यातून चालले जाते. त्याच्यावर फक्त एक जाळी ठेवेल आहे. नाही, कोणीच नाही आलं अजून आजपर्यंत, कोणी आलं नाही आमच्या गावात की बा कसं काय काय लोकायले जे समजा जे असतील समजा सदस्य वगैरे ते काही कोणी कोणाला वाटते की हे ढोंगं करू राहिले. आता याच्यात ढोंगं करण्यात लहान लहान लेकरं पण आहेत आमचे, ते बी.
किती लोकांना जुलाब उलटीचा त्रास आहे गावात?
अर्ध्या गावाले आहे. आमचं जिकडला हा जो प्लाट आहे हा लहान लहान लेकरासहित भरेल आहे. लहान लहान लेकरं जे आहेत एवढाले ते बी तसेच व्हायलात की त्याला समजा रोज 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 दवाखान्याचा बाहेर कोणी काढून नाही राहिलं त्याला, काऊन की त्याच्या ज्यांना वाटलं की इथपर्यंतही चालल्या जात नाही.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.